मुलगा बसलेला आहे.
प्रत्येका देशात मराठी आली पाहिजे प्रत्येकाला. हे मराठ महाराष्ट्र देश आहे, महाराष्ट्र देशात सगळ्यांना मराठी आली पाहिजे.
पोलिसांच्या विरोधातलं हे आंदोलन आणि या आंदोलनामध्ये आता पोलीस बळाचा वापर केला जातो आहे, कारण की इतक्या मोठ्या संख्येने आंदोलक आणि इथे मोठ्या प्रमाणात आंदोलक सहभागी झाले. एक घोडा देखील आहे आणि या घोड्यावर एक लहान छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला दिसतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गणवेशामध्ये आलेला हा मुलगा आहे, जो हातात तलवार घेऊन आलाय, घोड्यावर बसून आलेला आहे आणि त्याला देखील तो देखील आंदोलनात सहभागी झालेला आहे. आपण बघताय की अशा वेगळ्या प्रकारे इकडे आंदोलन आज सुरू करण्यात आलं होतं आणि हे सगळे आंदोलन जे आहे ते खरं म्हणजे मराठी माणसासाठी आणि मराठी अस्मितेसाठी हे करण्यात आलं. मात्र कशा प्रकारे उचलून नेलं जात आहे आपण पाहताय. पोलीस अक्षरशः प्रत्येक कार्यकर्त्याला उचलून घेऊन जात आहेत आणि उचलून नेऊन इथे पुढे आंदोलन केलं जात आहे. आपण त्या घोड्याजवळ जाऊया, ज्या ठिकाणी तो लहान मुलगा आहे त्या ठिकाणी जायचा प्रयत्न करूया आणि त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करूया, नेमकं काय त्याला म्हण त्याचं म्हणणं आहे.